कोट्यवधी रुपयांच्या थकबाकीमुळे कंत्राटदारांवर आत्महत्येची वेळ आली आहे. अमरावतीच्या सार्वजनिक बांधकाम विभागात आज कंत्राटदारांनी कार्यकारी अभियंत्याच्या दालनात ठिय्या आंदोलन देत जोरदार आंदोलन छेडले. दिवाळीच्या आधी आमची थकबाकी द्या, नाहीतर आणखी उग्र आंदोलन करू, असा इशारा महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाने दिला आहे.
अमरावती जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग, विशेष प्रकल्प विभाग आणि विविध सरकारी खात्यांतर्गत करण्यात आलेल्या कोट्यवधी रुपयांच्या कामांचे पैसे कंत्राटदारांना मिळालेच नाही. दोन हजार तेवीस चोवीस आणि दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये नगरविकास विभाग, सामाजिक न्याय विभाग, ग्राम विकास विभाग आणि इतर खात्यांची तब्बल हजारो कोटींची कामे पुरेसा निधी उपलब्ध नसतानाही लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या अगोदर आमदार खासदारांच्या दबावाखाली करण्यात आली. मात्र आजपर्यंत कंत्राटदारांना बिले मिळालीच नाही. त्यामुळे कंत्राटदार आर्थिक संकटात सापडले असून काहींवर आत्महत्येची वेळ येत असल्याची भीषण परिस्थिती आहे. या गंभीर समस्येवर लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाने अमरावती सार्वजनिक बांधकाम विभागातील कार्यकारी अभियंता प्रतीक गिरी यांच्या दालनात ठिय्या आंदोलन केले. दिवाळीच्या आधी आमची बिले द्या अशी ठाम मागणी आंदोलनादरम्यान कंत्राटदारांनी केली. त्यानंतर जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात पत्रकार परिषद घेण्यात आली. संघटनेचे अध्यक्ष अश्विन पवार यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की नगरविकास विभागाची तब्बल चारशे कोटी रुपयांची, ग्रामविकास विभागाची पाचशे कोटी रुपयांची, सामाजिक न्याय विभागांची शंभर कोटी रुपयांची तर इतर विभागांची जवळपास दोनशे कोटी रुपयांची बिले थकीत आहेत.
मी अश्विन प्रमोदराव पवार, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ, अमरावती जिल्हा. आमचा विषय असा होता की गेल्या दोन महिन्यापासून नगरविकास, सामाजिक न्याय, ग्रामविकास या विविध विभागाची कामे निधी उपलब्ध नसताना सार्वजनिक बांधकाम विभागाने काढली, मोठ्या प्रमाणावर काढली आणि लोकसभा आणि विधानसभाचे समोर ठेवून लोकप्रतिनिधी यांनी अधिकाऱ्यांवर दबाव टाकला आणि अधिकाऱ्यांनी दबाव टाकून कंत्राटदाराकडनं कामं पूर्ण करून घेतली. त्यानंतर अजूनपर्यंत त्याच्यावर निधी आलेला नाही आहे. आज कंडिशन अशी आहे की जे आम ज्या बँकेत आमच्या प्रॉपर्टी गहाण ठेवलेली आहे, कोसी काढलेली आहे, डी डी काढलेली आहे, त्या बँकेचे आम्हाला फोन येऊन राहिले का तुम्ही एन पी एत चालले, तुमची प्रॉपर्टी जप्त करायला लागू शकते. अशाच एका मेंटल हॅरॅसमेंटपायी आमच्या नागपूरचे जे कॉन्ट्रॅक्टर आहे मुन्ना वर्मा यांनी आत्महत्या केली आहे. तीच आत्महत्या करायची वेळ कॉन्ट्रॅक्टरवर आज सरकारने आणलेली आहे. त्या व्यतिरिक्त जवळपास आम्ही असं ठरवलं की आता प्रत्येक सोमवारी एका प्रत्येक डिव्हिजनमध्ये का कार्यकारी अभियंता यांच्या दालनात
किती पैसे बाकी आहे, कोणत्या कोणत्या विभागामध्ये?
आमच्या जवळपास नगरविकास विभागाचे अमरावती जिल्ह्यात पाचशे कोटी बाकी आहे, ग्रामविकास विभागाचे चारशे कोटी बाकी आहे आणि सामाजिक न्याय विभागाचे शंभर कोटीच्या जवळपास कामे बाकी आहे.
तुमच्या आंदोलनाची भूमिका काय राहील आता? आज काय राहिली आणि याच्यानंतर काय राहील?
आमची आंदोलनाची भूमिका अशी आहे की आम्ही आता प्रत्येक कार्यकारी अभियंत्याच्या दालनात ठिय्या आंदोलन करणार आहे, त्यांना जाब विचारणार आहे की त्यांनी काय पाठपुरावा केला आमच्या निधीसाठी. त्यानंतर ए सी जे सुपरिटेंडिंग इंजिनियर आहे त्यांच्या दालनात आमचं आंदोलन राहील. नंतर पुन्हा मुख्य अभियंता आणि आणि जसं आमचं एक स पंचवीस तारखेला विदर्भ लेवलवर जे आंदोलन झालं, त्यानंतर आमची आझाद मैदानाची तयारी चालू आहे. मोठं एक महाराष्ट्र लेवलचं आंदोलन मुंबईला महा आझाद मैदानात राहील राहील.
कंत्राटदार महासंघाने या आंदोलनानंतर इशारा दिला आहे की एकोणतीस सप्टेंबर रोजी विशेष प्रकल्प विभाग अमरावती कार्यकारी अभियंता पिंजरकर यांच्या दालनात आंदोलन होईल. त्यानंतर सहा ऑक्टोबर रोजी अचलपूर सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता वानखडे यांच्या दालनात आंदोलन केले जाईल. तर तेरा ऑक्टोबर रोजी दर्यापूर येथील विशेष प्रकल्प विभाग क्रमांक दोन कार्यकारी अभियंता अडसुळे यांच्या दालनात आंदोलन केले जाणार आहे. कंत्राटदार महासंघाचे आंदोलन आता अधिक तीव्र होण्याची चिन्हे दिसत असून दिवाळीपूर्वी थकबाकी मिळाली नाही तर राज्यभर मोठे आंदोलन उभारण्याची चेतावणी देण्यात आली आहे.
कंत्राटदाराचे लाखो कोटींचे थकीत पैसे दिवाळीपूर्वी न मिळाल्यास आंदोलन आणखी पेट घेणार. शासनाने तातडीने निधी उपलब्ध करून दिला नाही तर परिस्थिती हाताबाहेर जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे. आता पाहावे लागेल की शासन यावर कोणती ठोस भूमिका घेते.